सर्वप्रथम दापोली नगरपंचायतीमधील सर्व नगरसेवकांचं मी अभिनंदन करतो. दापोली नगरपंचायत मध्ये आज जवळपास मी 3 वर्षानंतर मी आज पाऊल ठेवलेलं आहे आणि मनामध्ये कुठेतरी खंत होती की अखंड तालुका, अखंड मतदारसंघ सोबत असताना दापोली नगरपंचायत ही शिवसेनेकडे नव्हती. दापोली नगरपंचायतवरती शिवसेनेचा भगवा नव्हता, महायुतीचा भगवा नव्हता. आणि मग अशा वेळेस सर्व नगरसेवकांनी एकत्र येऊन विकास कामांना साथ द्यायचा जो निर्णय घेतला, सन्माननीय आमचे मार्गदर्शक शिवसेनेचे नेते रामदासभाईंच्या मार्फत देखील सर्व नगरसेवकांचा विश्वास जिंकण्यामध्ये आम्ही यशस्वी झालो. आज आमचे मुख्य नेते शिवसेनेचे एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून सर्व नगरसेवकांनी जेव्हा हा एकत्र याचा निर्णय घेतला, ह्या निर्णयाच्या मुळेच आज महायुतीच्या आणि शिवसेनेच्या नगराध्यक्षा म्हणून आज सौ कृपाताई घाग या आज इथे विराजमान झालेले आहेत. त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. आणि पुढचा जो काही कालावधी उरलेला आहे, 1.5 ते 1.75 वर्षाचा कालावधी आपल्या हातामध्ये आहे काम करण्यासाठी. मागच्या 3-3.5 वर्षाची सगळी उणीव पुढच्या 1.5 वर्षामध्ये आम्ही 100% भरून काढू. जे काही निर्जीवपणा ह्या दापोली नगरपंचायतमध्ये मागील 3-3.5 वर्षामध्ये पाहायला मिळाला, त्याला पुनर्जीवित करायचं काम हे त्यांच्यामार्फत होईल हा विश्वास मला आहे. सर्व नगरसेवकांच्या मार्फत होईल हा माझा विश्वास आहे. आणि अतिशय उत्तमरित्या ही पुढची 1.5 वर्ष दापोली नगरपंचायतमध्ये आमचे सर्व नगरसेवक काम करतील हा माझा विश्वास आहे. कारण अभ्यासू नगरसेवक आहेत, दापोली शहराकरता काहीतरी चांगलं घडवून आणायचं आहे अशा दृष्टीने त्यांचा दृष्टिकोन आहे. दापोली शहराला घेऊन पर्यटन दृष्टीने कसं विकसित करायचं हा जो माझा दृष्टिकोन आहे त्याला सोबत घेऊन पुढे जाणारे आपले सगळे सर्व नगरसेवक काम करत असताना खालिदभाई असतील, उपनगराध्यक्ष म्हणून ते काम बघतात, आमचे सर्व सभापती असतील, आमचे सगळे नगरसेवक असतील, या सगळ्यांनाच मी विश्वास देऊ इच्छितो की माननीय एकनाथ शिंदे साहेब नगरविकास आणि उपमुख्यमंत्री असताना आपल्याला एकही रुपयाची निधीची कमतरता भासून राहणार नाही. आणि काही ठराविक विषय आहेत जिथे आम्ही लक्ष देणं अत्यंत गरजेचं आहे. पहिला विषय म्हणजे नळपाणी योजना.
पहिला विषय म्हणजे नळपाणी योजना. दापोलीकरांची तहान ही भागवणं अत्यंत आवश्यक आहे. जसं खेडला आपण 48 कोटींची नळपाणी योजना आपण आणली, त्याच धर्तीवरती लवकरच दापोली नगरपंचायतची देखील नळपाणी योजना ही मंजूर केली जाईल, त्याला निधी आणला जाईल. त्यासाठी मी स्वतः पाठपुरावा देखील मी करत आहे. प्रस्ताव हा TS करता शासनाकडे सादर झालेला आहे. TS झाल्यानंतर तो पुढे शासनाकडे अजून जाईल, मंत्रालयापर्यंत जाईल आणि लवकरच त्याला आम्ही मंजुरी देखील आणू. एकंदरीत जे काही प्रलंबित प्रश्न आहेत या सर्व प्रलंबित प्रश्नांकडे नक्कीच आम्ही स्वतः जातीने लक्ष घालून ह्या नगराध्यक्ष पदाचा उपयोग जनतेच्या सेवेकरताच होईल हा माझा विश्वास आहे. आणि त्याकरता जी काही मेहनत घ्यावी लागेल ती सगळी मेहनत घ्यायची आमच्या सर्व नगरसेवकांची तयारी आहे. पुन्हा एकदा सगळ्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. आज मला कुठल्याही राजकारणावरती बोलायचं नाही, परंतु मागील 3 वर्षापूर्वी जे काही राजकारण दापोली नगरपंचायतच्या निवडणुकीच्या अनुषंगाने पाहायला मिळालं, त्यावेळेस सर्व शिवसैनिकांनी जी साथ दिली मी ती कधीच विसरू शकत नाही. त्याच्यामध्ये आमच्या अनेक तिथे उमेदवारांनी अपक्ष म्हणून निवडणुका लढवल्या. मी त्यावेळेला प्रचाराला देखील उतरलो नव्हतो, परंतु तरीसुद्धा शिवसैनिकांनी स्वतःच्या जोरावरती ती निवडणूक तिथे हातामध्ये घेतली आणि त्या निवडणुकीमध्ये अपक्ष म्हणून आमच्या प्रीतीताई असतील आणि कृपाताई असलेल्या 2 नगरसेवक आमच्या निवडून आल्या अपक्ष म्हणून. आणि आज अपक्ष म्हणून आलेल्या असताना देखील आज त्या शिवसेनेच्या नगराध्यक्ष म्हणून आज त्या बसत आहेत, म्हणून ह्याचा मला विशेष आनंद आहे. तर हा विजय योगेश कदमचा एकट्याचा नाही, हा विजय सर्व शिवसैनिकांचा देखील आहे. त्यांच्या मेहनतीमुळे, शिवसैनिकांमुळे त्या निवडून आल्या अपक्ष म्हणून आणि आज त्या नगराध्यक्ष म्हणून झालेल्या आहेत. त्यांचं मनापासून, सर्व शिवसैनिकांचं मनापासून मी अभिनंदन करतो आणि सगळ्यांचे आभार देखील मानतो. 3 वर्षापूर्वी घेतलेली मेहनत, 3 वर्षापूर्वी डोळ्यामध्ये आलेले अश्रू, त्या अश्रूंना खऱ्या अर्थाने आज ते सार्थकी आलेले आहेत असं मी म्हणेन. म्हणून त्यांचं सर्वांचं मनापासून अभिनंदन करतो आणि सर्वांना, नगरसेवकांना सर्वांना मनापासून शुभेच्छा. धन्यवाद.